कल करे सो आज कर, आज करे सो अभी असं म्हटलं जातं, कारण त्या म्हणण्यामागे एक मोठा अर्थ आहे. विद्यार्थी मित्र हो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या यूट्यूब लाईव्हमध्ये मी माधव जगताप पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आणि आजचा विषय जो आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण हा विषय सुचण्यामागे सुद्धा काही कारणं आहेत. बरेच आता काही पालक त्यांच्या पाल्याला घेऊन येत आहेत, त्यांच्या मुलाला घेऊन येत आहेत, मुलीला घेऊन येत आहेत आणि सांगतायत की सर आत्ता याचे लास्ट इयरचे पेपर किंवा एक्झाम झालेले आहेत आणि आता पुढं काय करायचं हे आम्हाला सुचत नाही. असेच एक पालक आज मला भेटायला आले होते त्यांच्या मुलाला घेऊन, आणि मुलगा जो आहे तो बी ए त्यानं केलेला आहे, जॉग्रफी वगैरे त्याचा विषय आहे आणि आता तो परीक्षा दिलेली आहे आणि त्याला पी एस आय होण्याची इच्छा आहे. आणि मग माझ्या मनामध्ये आलं की हे पालक किमान पुण्यामध्ये इथे येऊन मला भेटू शकले, परंतु असे बरेच विद्यार्थी आणि पालक असतील की ज्यांच्यापर्यंत ही माहिती आपण पोहोचवली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्या हाती एक सक्षम असं साधन आहे आणि ते सक्षम साधन म्हणजे काय, आपला हा यूट्यूब चॅनल. तर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज मला तुमच्याशी एक वेगळा आणि महत्त्वाचा संवाद साधायचा आहे आणि त्या माध्यमातून या नवख्या विद्यार्थ्यांना एक दिशादर्शक ठरणारा हा आजचा खरं तर एक यूट्यूब लाईव्ह आपण घेतोय. विद्यार्थी मित्र आणि पालक जे आहेत त्यांच्यासाठी काय मला सांगायचंय हे आजच्या व्हिडिओतून मी सांगणारच आहे, कारण आता बरेच विद्यार्थी असे आहेत की जे डिग्री संपवून आता त्यांच्या करिअरची नवी दिशा काय करायची याच्याबाबत त्यांच्या मनामध्ये गोंधळ उडालेला आहे, संदिग्धता आहे आणि नेमकं काय करायचं हे सुचत नाहीये. ठीक आहे, आता डिग्री तर आपली झालेली आहे किंवा आता ती परीक्षा दिली आहे, पास तर होणारा कॉन्फिडन्स प्रत्येकाच्या मनामध्ये आहेच आहे आणि मग त्यातून पुढे आपल्या करिअरमध्ये काहीतरी आपल्याला नाविन्यपूर्ण काय काहीतरी करायचं आहे. तर याआधी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण एक P S I scholarship test घेतली आहे. आज बऱ्याच विद्यार्थ्यांनी ती स्कॉलरशिप टेस्ट दिली सुद्धा आहे आणि चांगला अटेम्प्ट, चांगला प्रयत्न विद्यार्थी मित्रांनी केला आहे. आणि एक मागणी आमच्याकडे अशी होऊ लागली की सर याची माहिती आम्हाला थोडी उशिरा कळाली आणि त्यामुळे एनरोल आम्ही करू शकलो नाही, तर आम्हाला ही संधी परत देता येईल का किंवा आम्हाला ही स्कॉलरशिप टेस्ट द्यायची आहे त्याच्यासाठी परत एकदा ही लिंक ओपन राहील का किंवा ही स्कॉलरशिप टेस्ट आम्हाला पुन्हा नव्यानं देता येईल का. तर अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही परत एकदा ही संधी आम्ही तुमच्यासाठी आणलेली आहे आणि त्यानुसार आता ही स्कॉलरशिप टेस्ट आज वीस मेला ज्यांनी दिली त्यांनी परत देण्याची गरज नाहीये, परंतु ज्यांना आज काही कारणास्तव देता आली नाही किंवा आज किंवा उशिरा कळलेला आहे, एनरोलमेंट अजून केलेली नाहीये, अशांसाठी परत एकदा ही स्कॉलरशिप एकतीस मेला, लक्षात ठेवा, शुक्रवार एकतीस मे रोजी आपण ही स्कॉलरशिप टेस्ट घेणार आहोत आणि त्या दिवशी तुम्हाला ती टेस्ट देऊन तुम्हाला परत एकदा नव्यानं संधी आम्ही या पी एस आय होण्यासाठीची जी आहे ती उपलब्ध करून देत आहोत. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अमोल रामदास सुरकुंडे यांचा पॉडकास्ट येस येणार आहे, कारण आधीचे काही पॉडकास्ट रेकॉर्ड झालेले आहेत आणि आपण त्या पॉडकास्टला त्या ज्या त्यांचं जे रेकॉर्डिंग असतं त्याच्यानुसार ते आपण टाकत असतो, लक्षात ठेवा. रामदास सरांच्या पॉडकास्टच्या बाबतची तुमच्या इतकीच उत्सुकता मला सुद्धा आहे, कारण खूप चांगला कंटेंट त्या पॉडकास्टमध्ये आहे आणि अतिशय महत्त्वाचा कंटेंट आपल्यापर्यंत त्या पॉडकास्टच्या माध्यमातून पोहोचणार आहे. ठीक आहे अमोल, ओके. तर येऊयात परत आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. एकतीस मेला तुम्हाला परत एकदा ही स्कॉलरशिप टेस्ट देता येईल. तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या मित्रपरिवारामध्ये, कुटुंबामध्ये जर कोणी असेल की जे आत्ता पदवी झाली आहे, पदवी करत आहे, लास्ट इयरला आहे आणि त्याला स्पर्धा परीक्षा करण्याची इच्छा आहे, पी एस I होण्याची इच्छा आहे, तर त्याच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा, कारण तुमच्या शेअरिंगमुळं त्या एखाद्याचं स्वप्न जे आहे ते साकार होऊ शकतं आणि त्या त्या स्वप्नाला साथ घालण्यासाठी त्याला एक चांगला प्लॅटफॉर्म या माध्यमातून उपलब्ध होऊ शकतो. तर ठीक आहे, आता परत येऊयात आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे आणि तो मुद्दा असा आहे की बाबा डिग्री आता आमची पूर्ण होते आणि आता आम्ही पुढं काय केलं पाहिजे. आता डिग्री झाल्यानंतर एक काम असतं पुढे काय, किंवा सर्वसाधारणपणे बरेच मुलं हे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी जातात, पी जी करतात. ठीक आहे, त्यानंतर बरेच विद्यार्थी हे लगेचच जर घरची परिस्थिती किंवा त्यांचा काही समजा लाईफ गोल्स असतात की वयाच्या या टप्प्यावरती मला पदवी मिळालेली आहे तर वयाच्या अमुक अमुक टप्प्यावरती मला इतकं इतकी माझी अर्थार्जन असलं पाहिजे, इतकं इतकं माझी वेल्थ असली पाहिजे, वेल्थच्या मागे लागतात आणि ते खरं सुद्धा आहे. मग जॉब असेल किंवा मग काही स्वतःचा सेल्फ बिझनेस असेल, या सेल्फ बिझनेसकडं ही लोकं जी आहेत ती झुकलेली आपल्याला बघायला मिळतात. ठीक आहे, ओके. काही मुलं ही आपल्याला काय करायला बघतात तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सकडे ते येण्याचा त्यांचा कल हा आता वाढत चालला आहे आणि ते कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सला किमान आपण एखादा प्रयत्न करून तरी बघायला काय हरकत आहे वगैरे अशा द्विधा मनस्था मनस्थितीमध्ये ते असतात. ठीक आहे, मग आता पी जी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यासोबत काही ज्यांनी जॉब किंवा बिझनेस करण्याचं ठरवलेलं आहे किंवा काही विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षा करण्याचं ठरवलेलं आहे आणि या सगळ्यांना सोडून एक मोठा वर्ग असतो आणि त्या मोठ्या वर्गाला काय करायचंय हेच कळत नसतं, त्यांच्यासमोर एक प्रश्नचिन्ह असतो. हे करण्याचं ठरवलं आहे ही सुद्धा एक अचिव्हमेंट आहे, परंतु आयुष्यामध्ये आपल्याला काय नाही करायचं हे खूप चांगलं माहीत असतं, काय करायचंय म्हटलं की आपल्याला काय कळत नाही. ही सत्यता आहे, ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा. आजच्या तरुणांची खास करून ही वस्तुस्थिती आहे की मला अमुक नाही करायचं, मला अमुक नाही करायचं, मला पीजी नाही करायचं, मला जॉब नाही करायचा, मला बिझनेस नाही करायचा, मला स्पर्धा परीक्षा नाहीत करायच्या, मग करायचं काय माहीत नाही. काय नाही करायचं हे ठामपणे सांगता येईल, परंतु करायचे काय हे सांगता येत नाही. तर अशांसाठी आजचा व्हिडिओ जो आहे हा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे आणि मग त्यातून आपण बघूयात की एका निर्णयापर्यंत आपल्याला जाता आलं पाहिजे, हा एक महत्त्वाचा मुद्दा मला इथे उपस्थित करायचा आहे. की काहीतरी डिसिजन आपल्याला घेता आला पाहिजे की आपल्याला आयुष्यामध्ये काय करायचं आहे. ठीक आहे, मग निर्णय घेत असताना काही गोष्टी आपण ताडून बघितल्या पाहिजेत. काय ताडून बघितल्या पाहिजेत? जर पीजी करायचे आहे तर तितका पुरेसा वेळ आपल्याला देऊन पीजी करून आपल्याला त्या विषयामध्ये पुढे प्रावीण्य मिळवायचं आहे, त्या विषयाचं स्कॉलर म्हणून आपल्याला नाव विख्यात व्हायचं आहे किंवा पुढे जाऊन आपल्याला नेट सेट करायचं आहे, प्राध्यापक वगैरे व्हायचं आहे किंवा त्यात एखादा रिसर्च करायचा आहे की असे काही वेगवेगळे प्लॅन्स आहेत का हे बघितलं पाहिजे. ठीक आहे, त्याचा जॉब करून लगेचच आपल्याला आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्याकडे आपल्याला वाटचाल करायची आहे, आयुष्याला एक स्टॅबिलिटी द्यायची आहे किंवा आपली आर्थिक परिस्थिती आता हालाकीची आहे आणि आपल्याला लगेच जॉब करणं हे क्रमप्राप्त आहे का. पुढचा सेल्फ बिझनेस करायचा आहे, कारण आता आपण बघतो की स्टार्टअप इंडियासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांची चर्चा ही सतत मीडियामध्ये होत असते आणि मग स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून आपल्याला भारताला एक असं विकसित राष्ट्र जर व्हायचं असेल तर या देशातील युवकांनी बिझनेसेस केले पाहिजेत, स्टार्टअप उघडले पाहिजेत असं म्हटलं जातं. आणि मग त्या दृष्टिकोनातून काही माइंडसेट आपला तयार आहे का, मग ते कॅप कॅपेबिलिटीज माझ्यामध्ये आहेत का, तेवढ्या स्ट्रेंथ माझ्याकडे आहेत का, हे आपण पाहतो. पुढचा मुद्दा असतो की मग आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स किंवा स्पर्धा परीक्षा करायच्या आहेत का, स्पर्धा परीक्षा. ठीक आहे, तर यावरती आपण जास्त बोलणार आहोत कारण हा आपला प्रांत आहे, स्पर्धा परीक्षा. ठीक आहे, मग स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय ज्या विद्यार्थ्यांनी घेतलेला असेल किंवा या प्रश्नचिन्हाच्या त्या घेऱ्यामध्ये ते अडकलेले असतील आणि या निर्णयापर्यंत त्यांना यायचं असेल तर काही गोष्टी आहेत आणि तो निर्णय घेण्याआधी मला तुम्हाला काही सूचना करायच्या आहेत की आपल्या त्या क्षमता आहेत का. स्पर्धा परीक्षा कोण करू शकतो, तर कोणताही पदवीधर, कोणत्याही शाखेतला पदवीधर स्पर्धा परीक्षा करू शकतो. आणि त्याची हुशारी किती असावी, त्याचा I Q level काय असावी, त्याचा अमुक काय असावं, या गोष्टी गौण आहेत. कारण अशी बरीच उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील की ज्यांचं अकॅडमिक्स चांगलं नव्हतं परंतु कुठेतरी आतून एक प्रेरणा मिळाली आणि तो विद्यार्थी तो फिनिक्स कसा राखेतून उडतो तसा तो उठला आणि त्यानं एक स्पर्धा परीक्षेतून उत्तुंग असं यश मिळवलेलं सिद्ध झालेलं आहे किंवा तशी बरीच उदाहरणं आपल्याला आजूबाजूला बघायला आहेत. ठीक आहे, मग काही पूर्वग्रह जर आपल्या मनामध्ये असतील की बाबा मी दहावीला फेल होतो, आत्ताच एक मूवी येऊन गेला ट्वेल्थ फेल नावानं, त्यात एक बारावीला फेल झालेला मुलगा हा पुढे जाऊन I P S अधिकारी बनतो, जो आज महाराष्ट्र केडरमध्ये आहे. किती लोकांनी ट्वेल्थ फेल बघितलंय कमेंट करून सांगा मला. ठीक आहे, चांगला मूवी आहे, स्पर्धा परीक्षा करायची असो नसो एकदा बघून घ्या, कारण काही आयुष्यामधली काही तत्व असतात किंवा जगताना काही गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्या गोष्टी या आपल्या कळत्या वयामध्ये जर आपल्या या उमेदीच्या वर्षांमध्ये जर आपल्याला मिळाल्या तर त्याचा संस्कार आपल्या मनावरती होत असतो आणि त्यातून आपलं एक व्यक्तिमत्व जे आहे ते आकार घेत असतं. त्यामुळे अशा काही चांगल्या गोष्टी आपण नक्कीच बघितल्या पाहिजेत, ऐकल्या पाहिजेत, त्यांचं ग्रहण आपण केलं पाहिजे आणि त्यातून आपल्या व्यक्तिमत्वाला एक वेगळी झळाळी देण्याचं काम हे होत असतं. ठीक आहे, आता या क्षमता जोखण्यासाठी हेच एक मुळात कारण आहे. क्षमता म्हणजे काय, तर त्या महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. एक म्हणजे माझ्याकडे दृढ निश्चय आहे का आणि मी प्रामाणिक आहे का.
हे आजच्या घडीचं सगळ्यात महत्त्वाचं कंडिशन माझ्या मते आहे की मी प्रामाणिक आहे का. हुशार असण्यापेक्षा शहाणा असणं जास्त गरजेचं आहे, प्रामाणिक असणं गरजेचं आहे. शहाणं असणं म्हणजे काय की समजा मी स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय जर घेतला आणि तर मग मला प्रामाणिकपणे अभ्यास करता येईल का, मी स्वतःशी प्रामाणिक राहून त्या तपश्चर्यासारखाच तो एक भाग आहे, लक्षात ठेवा. इथं बऱ्याच गोष्टींचा त्याग करावा लागतो, तो त्याग मला शक्य आहे का? जे आजूबाजूला माझ्या प्रलोभनं आहेत त्या प्रलोभनांपासून मी दूर जाण्याच्या क्षमता माझ्यामध्ये आहेत का, किंवा ती त्याग करण्याची माझी वृत्ती आहे का, हे आधी स्वतःला विचारा. आणि त्याचं उत्तर जर हो येत असेल तर तुम्ही इथं एक क्रायटेरिया पूर्ण केला आहे असं मी मानेल. ठीक आहे, पुढचा क्रायटेरिया काय जाईल तर पुढचा क्रायटेरिया बघा, आता प्रामाणिक आपण आहोत आणि दुसरी क्षमता जर असेल ती म्हणजे सर्वसाधारणपणे आपल्याकडे एक असा ध्येय ठरवलेलं पाहिजे की त्या ध्येयाचा पाठलाग करताना मग आपला कुठेही आपण डळमळलो नाही पाहिजेत. ती ध्येय निश्चिती होणं गरजेचं आहे. आपल्या बॅचचं नाव मुळात आपण ध्येयवर्धी नाव ठेवलंय आणि त्याच्यातला हा जो ध्येय शब्द आहे हा फार महत्त्वाचा ठरतो. या ध्येय हा फक्त एक शब्द नाहीये, लक्षात ठेवा, तर ती एक वेगळ्या प्रकारे तुम्हाला त्या गोलच्या मागे लागण्यासाठीचं एक माइंडसेट आहे. आणि तो माइंडसेट काय सांगतो आपल्याला, तर माइंडसेटमध्ये असं सांगितलं जातंय की ध्येयवर्धी किंवा ध्येय निश्चिती म्हणजे एखादं गोष्ट मिळवण्यासाठी पछाडल्यापणाने, आपण पछाडलेलं म्हणतो ना, भूतानं पछाडले का तुला असं वगैरे म्हणतात, तर तशाच पद्धतीनं ते पछाडले पण आपल्यामध्ये येऊ शकतं का? ओके, मग ते पछाडले पण जर आपल्यामध्ये येण्यात येऊ शकत असेल तर मग तुम्ही स्पर्धा परीक्षाचा निर्णय घेतला तर हरकत नाही असं मला इथं ठामपणे म्हणायचं आहे. कारण हे ध्येय निश्चित झाल्यानंतर त्या मार्गावरून चालत असताना इतरत्र भटकून चालत नाही, मग ते सगळं करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट आहे आणि ती गोष्ट आहे ते म्हणजे पेशन्स किंवा आपण त्याला टेम्परामेंट असं म्हणू, पेशन्स असं म्हणू आणि धैर्य ज्याला म्हणू. ओके, मग हे ध्येय झाल्यानंतर हे जे धैर्य आहे हे धैर्य माझ्या अंगी आहे का? कारण स्पर्धा परीक्षा ज्या आहेत या स्पर्धा परीक्षांमध्ये काही अनपेक्षित गोष्टी घडत असतात. जशीच काल एक गोष्ट घडली की एका परीक्षेचा मेरिट हे अंदाजांपेक्षा खूप जास्त गेलं आणि मग ते पचवण्याचं धैर्य माझ्यामध्ये आहे का? ठीक आहे, मग ते पचवून परत एकदा असा जर एखादा माझ्यावरती काहीतरी संकट कोसळलं त्या त्या संकटाला सामोरे जाऊन परत एकदा दुप्पट ऊर्जेनं त्या संकटावरती मात करण्यासाठीचं धैर्य माझ्यामध्ये आहे का? या क्षमता, या हे प्रश्न हे जे आहेत ते स्वतःला विचारा आणि हे स्वतःच्या मनाच्या तळाशी जाऊन विचारा आणि त्याचा जर सकारात्मक असा बाजू किंवा सकारात्मक अशा उत्तरं तुमच्या मनामध्ये तयार होत असतील तर तुम्ही निश्चितपणे स्पर्धा परीक्षा करू शकता, डेफिनेटली करू शकता. आणि मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर आत्ता नुकतीच आपली पदवी झालेली आहे. मग पदवी झाल्यानंतर आपल्याला काय बघितलं पाहिजे की स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय आपला झालेला आहे. तर आमचे एक सर होते, ते मला त्यांचं आम्ही सेमिनार्स करायचो, विविध कॉलेजेसमध्ये जायचो आणि त्या कॉलेजेसमध्ये जाऊन आम्ही सेमिनार्स म्हणजे कॉलेज वयीन विद्यार्थी या महाराष्ट्रभरामध्ये आमचे सेमिनार झाले आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप जास्त आम्ही सेमिनार्स केले. तर त्या सेमिनार्समध्ये काही गोष्टी आम्ही सुरुवातीला सांगायचो की कोणतीही परीक्षा जर आपल्याला द्यायची आहे, ठीक आहे, तर त्या परीक्षेची योजना काय किंवा ती स्कीम काय आहे ते जाणून घेणं. ठीक आहे, त्या परीक्षेची योजना किंवा त्याला आपण स्कीम म्हणू. त्यानंतर त्या परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे हे जाणून घेणं. ठीक आहे, मग पुढची पायरी असते ती म्हणजे ही योजना जाणून घेतली, हा अभ्यासक्रम जाणून घेतला, मग त्या अभ्यासक्रमाला अनुसरून असणारं अभ्यास साहित्य काय आहे, अभ्यास साहित्य. आता फक्त अभ्यास म्हणजे अभ्यास साहित्य म्हणजे फक्त पाठ्यपुस्तकं होत नाहीत, बदलत्या काळामध्ये ह्या अभ्यास साहित्याचे कांगोरे बदललेले आहेत. म्हणजे फक्त पुस्तकच नाहीत, पुस्तकं तर येतीलच येतील, त्या परीक्षेसाठी लागणारे आवश्यक पुस्तकं तर येतीलच येतील, त्यासोबत त्या परीक्षेसाठी आवश्यक असणारे यूट्यूब चॅनल्स आता येतील. हे तुम्हाला मान्य आहे का? यूट्यूब चॅनल हे सुद्धा आता अभ्यास साहित्य बनत आहेत, लक्षात ठेवा. मग त्यानुसार त्याला अनुसरून येणारे टेलिग्राम चॅनल सुद्धा येतील. ठीक आहे, मग त्याला अनुसरून येणारे काही ॲप्स येतील. ठीक आहे, तर हे सगळे अभ्यास साहित्य कुठे कुठे आहेत आणि त्याची जुळवाजुळव आपण या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये करणं गरजेचं राहील. ठीक आहे, मग अशा जे काही महत्त्वाचे चॅनल्स आहेत त्यांना आपण सबस्क्राईब करून घेऊयात. त्यानंतर जे काही टेलिग्राम चॅनल्स आहेत त्यांना जॉईन करूयात. ही पुस्तकं जे आहेत ते बुकलिस्ट जे आहे ते टॉपर्सकडून जाणून घेऊयात की ज्यांनी या परीक्षांमध्ये आधी उत्तुंग असं यश मिळवलेलं आहे, त्या टॉपर्सनं नेमकं काय केलं. मग त्या यूट्यूब चॅनलसारख्या आता आपला बघा, आता आपण इथं पॉडकास्ट घेतो, काय करतो, पी एस I podcast घेतो. मग पी एस I पॉडकास्टमध्ये आपण काय सांगतो की त्या मुलाला बोलवतो की ज्या मुलानं एक संघर्ष करून ते पी एस I पद मिळवलेलं असतं. काही लोकांनी पहिल्या प्रयत्नामध्ये मिळवलेलं असतं, काही लोकांना नऊ प्रयत्न लागलेले असतात. कुणाला काय कुणाला काय कुणाला काय, प्रत्येकाची एक वेगळी कहाणी असते, प्रत्येक कहाणी सारखी नाहीये, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाची कहाणी बदलत असते. आणि मग आपली कहाणी कुणाला स्वी मॅच होते ते बघायचं, आपली सा कौटुंबिक पार्श्वभूमी, आपली सामाजिक पार्श्वभूमी आणि त्या पॉडकास्टमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्याची पार्श्वभूमी कदाचित मिळती जुळती असली की मग त्यातून आपल्याला एक चांगला बूस्ट जो आहे हा नक्की मिळतो. व्हिडिओ लोडिंग होतोय, कदाचित इंटरनेट वगैरेचा इश्यू असू शकतो. लाईव्हच्या वेळेस असे मुद्दे असतात की इंटरनेट सारख्या माध्यमामुळं व्हिडिओ जे आहे हे लोड होण्याचे प्रकार घडतात. नमस्कार सर, माझं वय पंचवीस आहे, मी आत्ता तयारी करायची आहे, मला आत्ता तयारी करायची आहे. राहुल, ठीक आहे राहुल, वय पंचवीस, वय हा मुद्दा नक्कीच महत्त्वाचा आहे स्पर्धा परीक्षांमध्ये, कारण इथं आल्यानंतर मी जसं सुरुवातीला म्हटलं की धैर्य हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग आपण किती वर्ष अजून पंचवीस झाले म्हणजे आता खरं तर करिअर कुठेतरी <clears throat> धक्क्याला लागणं गरजेचं होतं.
काही कारणास्तव लेट होतं, परंतु लेट झालं तरी थेट जाता येतं आणि चांगलं असं उज्ज्वल असं करिअर नक्कीच घडवता येतं. स्पर्धा परीक्षा हा त्यासाठीचा एक उत्तम मार्ग सुद्धा आहे. आणि राहुल, तुला तुला जर वाटत असेल की आता तू वेळ देऊ शकतोय, पुढचे एक दोन वर्ष तुला या परीक्षा देण्यासाठी पूर्णपणे वेळ देता येत असेल आणि घरच्या जबाबदाऱ्या असतील, तुझ्या आर्थिक जबाबदाऱ्या असतील, त्या मॅनेज होत असतील, तर you can, okay, तर नक्कीच तू करू शकतो. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलाय त्या नंबरवरती संपर्क करा आणि त्या नंबर संपर्क करून किंवा मी एक व्हॉट्सअप क्रमांक देतो तुम्हाला, या क्रमांकाला तुम्ही व्हॉट्सअप करा. हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, हा आठवड्यातून एकदा मी तपासत असतो, आठवड्यातून एकदा, रोज तपासणं शक्य नाही कारण हजारो मेसेजेस त्याच्यावरती येत असतात, परंतु प्रत्येक प्रश्नाला डायरेक्टली भिडता येतं किंवा वन टू वन संवाद साधता येतो. त्यामुळे हा एक व्हॉट्सअप नंबर आहे ब्याऐंशी बासष्ट एक्क्याण्णव एकतीस शून्य एक, याला तुम्ही हाय मेसेज पाठवा. तुमचा जो काही प्रश्न असेल तो मुद्दा तिथं टाका. प्रश्न तर तुमच्या त्या व्हॉट्सअपच्या कम्युनिकेशन थ्रू आपण शंकेचं समाधान करू, नाही झालं तर आपण कॉलवरती सुद्धा नक्की बोलवण्या बोलू, यासाठी मी तुम्हाला आश्वस्त इथं करतोय. ठीक आहे राहुल, ओके. आता पुढे येऊयात. आपला महत्त्वाचा मुद्दा सुरू आहे की एखाद्या परीक्षेची तयारी करताना करायची आहे असं आपलं ठरलेलं आहे आणि मग आपण त्या परीक्षेची स्कीम जाणून घेतली, त्याचा सिलेबस जाणून घेतला, मग आता त्याचं स्टडी मटेरियल जे आहे हे स्टडी मटेरियल आपण गोळा केलेला आहे. आणि पुढचा आणि महत्त्वाचा टप्पा येतो आणि तो असतो मार्गदर्शक, ज्याला आता मेंटॉरशिप वगैरे असं म्हटलं जातं हल्लीच्या काळामध्ये. तर हा एक चांगला मार्गदर्शक आपल्या सतत सोबत असणं स्पर्धा परीक्षांमध्ये नक्कीच फायद्याचं ठरतं, लक्षात ठेवा. कारण तो मार्गदर्शक जो आहे तो आधी त्या मार्गावरून चाललेला असतो, त्याचे खाच खळगे त्याला माहीत असतात आणि मग तो आपल्याला एखाद्या वाटाड्याप्रमाणे त्याने ठेचा खाल्लेले असतात, म्हणून तुम्हाला ठेचा लागू नये म्हणून तो तुम्हाला गाईड करू शकतो आणि तुम्हाला एक चांगली दिशा, तुमच्या अभ्यासाला एक चांगलं वळण तो मार्गदर्शक देऊ शकतो, हे मला इथं खात्रीनं तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. ठीक आहे, मग या सगळ्या गोष्टी आत्ता आपल्याला करायच्या आहेत पहिल्या स्टेजमध्ये. आत्ता नुकतीच आपली पदवी झाली आहे, लगेचच आपल्याला पी एस I व्हायचं आहे, तर आपल्याला एक एक पायरी चढत जावी लागेल. या पायऱ्या आहेत, या पायऱ्या आपण समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या पायऱ्या आपल्याला एकदा समजल्या किंवा या सगळ्या गोष्टींची जुळवाजुळव झाली की मग आपण या स्पर्धा परीक्षेच्या मार्गावरती आलेलो आहोत असं समजायचं आणि तयारी जी आहे ती सुरू करायला हरकत नाही, अशा पद्धतीनं आपल्याला करता येईल. आता परीक्षा योजना काय आहे, तर ही पी एस I होण्याचं जर तुमचं स्वप्न आहे तर ही परीक्षा आता आयोगानं याला एक नवीन गोंडस नाव दिलेलं आहे, महाराष्ट्र अराजपत्रित सेवा परीक्षा, गट ब आणि गट क.
कंबाईन एक्झाम असं आपल्या जनतेच्या भाषेमध्ये म्हटलं जातं. आपली पब्लिक याला कंबाईन एक्झाम असं म्हणते. आणि मग या कंबाईन परीक्षेची एक्झाम स्कीम जर आपण बघितली तर एक्झाम स्कीम आपल्याला काय सांगते की एक संयुक्त पूर्व परीक्षा होते की जी शंभर प्रश्नांची शंभर गुणांची असते. ठीक आहे, मग या संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये काय असतं, कंबाईनच्या प्रिलिममध्ये काय, तर history, geography, polity, economy, environment, general science आणि मॅथ, रिझनिंग, ॲप्टिट्यूड हे जे टॉपिक्स आहेत हे आठ टॉपिक्स आपल्याला तिथं अभ्यासावे लागतात. ओके, मग हे आठ टॉपिक आपण चांगल्या पद्धतीने अभ्यासायचे. ही one fourth negative marking system या स्पर्धा परीक्षेमध्ये आहे. M P S C Maharashtra public service commission हे परीक्षा घेते, त्यामुळे इथं एक गांभीर्य असतं आणि मग यातून आपल्याला एक पद्धतीनं वन फोर सारखं निगेटिव्ह मार्किंग जे आहे त्याला सामोरं जावं लागतं, काही उत्तर देऊन चालत नाहीत. परीक्षेचं स्वरूप हे एम सी क्यू टाईप आहे, एम सी क्यू टाईप आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. म्हणजे काय की एक क्वेश्चन आहे आणि त्याला चार तुमच्याकडे पर्याय आहेत. ठीक आहे, तिथं फक्त आपल्याला पर्याय शोधायचा आहे, तो करेक्ट पर्याय कोणता, तो करेक्ट ऑप्शन कोणता हे शोधलं की मग आपल्याला चांगले गुण जे आहेत त्या परीक्षेमध्ये येतात. मग पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर परत होते ती स्वतंत्र मुख्य परीक्षा. ओके, चारशे गुणांची. मग त्यामध्ये पेपर वन आणि पेपर टू असे दोन आहेत. पेपर वन काय आहे तर तो आहे मराठी आणि इंग्लिशचा, आणि पेपर टू काय आहे हा जनरल स्टडीजचा, जे अभ्यास विषय मी आता सांगितले, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र हे जे आहेत हे सगळे जनरल स्टडीज किंवा सामान्य अध्ययन म्हणून त्याला आपण बघतो. आणि मग त्या माध्यमातून या पेपर वन आणि पेपर टूचा स्कोअर जो आहे हा आपल्याला परीक्षेमध्ये चांगलं यश जो आहे तो मिळवून देतो. चांगला स्कोअर, चांगली लीड इथे मिळाली तर आपल्या स्वप्नाकडे आपल्याला जाता येतं. पुढे बघा, शारीरिक चाचणी व मुलाखत केवळ पोलीस उपनिरीक्षक पदाकरिता शारीरिक चाचणी आणि मुलाखत आहे. आता शारीरिक चाचणी जी आहे ती शंभर गुणांची जरी असली तर त्यात सत्तर गुण मिळवले की आपण ते क्वालिफाय होतो, ते मार्क आता ग्राह्य धरत नाहीत. तर आपल्याला तिथं सत्तर गुण पाडायचेच आहेत. मग त्यामध्ये काय आहे, रनिंग आहे, पुलअप्स आहे, गोळाफेक आहे, लांबुडी आहे, हे सगळे इव्हेंट जे आहेत आपल्याला करायचे आहेत. आणि पुढे मग सर्वसाधारणपणे मुलाखत हा आता एक महत्त्वाचा टप्पा या परीक्षेमध्ये झालेला आहे आणि मुलाखतीला चाळीस गुण आपल्याला पाडायचे. पी एस आयची मुलाखत कशी असते हे जर पाहायचं असेल तर आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती यावर्षी पी एस आयमध्ये पहिला आलेल्या अजय कळसकरची आम्ही घेतलेली मुलाखत आवर्जून बघा आणि आयोगाच्या मार्फत सुद्धा त्याच पद्धतीची मुलाखत होत असते आणि मग तशी तयारी आपल्याला मुलाखतीची करता येईल, त्या पद्धतीने तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे पी एस आयची एक्झाम स्कीम आहे आणि मग त्याचा सिलेबस जो आहे हा सिलेबस तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकेल, त्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही आवर्जून बघा. प्रीचा सिलेबस, आता आपल्याला प्रीची तयारी करायची आहे अशा अनुषंगानं हा सगळा सिलेबस या आठ मुद्द्यांवरती खेळतो. इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, चालू घडामोडी, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान, अंकगणित, बुद्धिमापन चाचणी. उमेदवार किती लवकर व किती अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठीचे प्रश्न. कारण का की शंभर प्रश्न असतात आणि वेळ किती असतो रे आपल्याकडे? साठ मिनिटे. म्हणजे किती अचूकपणे आपण विचार करू शकतो कमीत कमी वेळेमध्ये, ही जोखण्यासाठीची ही प्रिलिम्स. तर ही परीक्षा पद्धती आणि हे अभ्यासक्रम आपण हा हवं तर स्क्रीनशॉट काढून घ्या लगलीच आणि या स्क्रीनशॉटला आपल्या स्क्रीन सर्व्हरला ठेवा आणि याच्या मागे हात धुवून लागा. ठीक आहे, चांगला न्यूजपेपर वाचण्याची सवय आत्तापासून जोडून घ्या. ओके, एक एक व्हिडिओज या नवीन विद्यार्थ्यांसाठी आम्ही करत आलोय, ते व्हिडिओज आवर्जून बघा. त्यासोबत आत्ता एक व्हिडिओ केलेला होता, तो व्हिडिओ होता आप आत्ता काल पब्लिश झालेला आहे. लक्षात ठेवा की पहिल्या प्रयत्नामध्ये त्यानं मुलाखतीपर्यंत पोहोचला आणि दुसऱ्या प्रयत्नामध्ये त्यानं पी एस आय पदाला गवसणी घातली. वयाच्या अवघ्या बावीसाव्या तेविसाव्या वर्षी तो विद्यार्थी हा पी एस आय झालेला आहे. सर्वदे नावाचा विद्यार्थी, त्याचा पॉडकास्ट आपण काल पब्लिश केलेला आहे. तो पॉडकास्ट तुम्ही बघितलाय की नाही? नसेल बघितला तर पहिल्या प्रयत्नात पी एस आय व्हायचं असेल तो पॉडकास्ट आजच बघून घ्या. ठीक आहे, समजलं? सर मुख्य पेपरला थिअरी पेपर आहे की एम सी क्यू टाईप आहे? आता बघा, हे मुख्य परीक्षेकडे परीक्षेकडे चालू आहे. महाराष्ट्र अराजपत्रित सेवा मुख्य परीक्षा गट ब आणि हीच आपली पी एस आय साठीची एक्झाम स्कीम आहे. तर पेपर वन जो आहे याचं स्वरूप वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, पेपर टू जो आहे याचं स्वरूप सुद्धा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच एम सी क्यूच असणार आहे. स्वरूप कशाचं बदललंय मित्रा? तर राज्यसेवेचं बदललेलं आहे, राजपत्रित सेवेचं बदललेलं आहे, अराजपत्रितचं नाही. हा एक मोठा गोंधळ तुमच्या मनामध्ये आहे की दोन हजार पंचवीसला कंबाईनचं पण डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे का? तर नाही, कंबाईन ही ऑब्जेक्टिव्हच राहणार आहे, एम सी क्यू टाईपमध्येच राहणार आहे. अराजपत्रित सेवा म्हणजे नॉन गॅझेटेड सर्व्हिसेस ही एम सी क्यू पॅटर्नमध्येच त्याची मेन्स असणार आहे. मग त्याची ही एक्झाम स्कीम आहे. मराठी पन्नास, इंग्रजी पन्नास, जी एस सामान्य अध्ययन व बुद्धिमत्ता चाचणी शंभर. याचा पण स्क्रीनशॉट हवं तर काढून घ्या. एम के स्नॅपर स्नॅप काढून घ्या. <laughs> न्यू पॅटर्न दोन हजार पंचवीस. ठीक आहे, ओके. मग मराठीचा काय अभ्यासक्रम आहे, इंग्रजीचा काय अभ्यासक्रम आहे? हा बघा, हा आहे आपल्याकडे अभ्यासक्रम. सर्वसामान्य शब्द संग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, उतार्यावरील प्रश्न. इंग्रजीमध्ये common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases, their meaning and comprehension of passages. ठीक आहे, हा सिलेबस आपला इथं आहे. ठीक आहे, आणि मग आपला मेनचा सिलेबस हा आपल्या प्रीच्या सिलेबसची तुलना करणारा किंवा तसाच आहे. या दोघांची तयारी एकत्रितपणे कशी करायची, प्रीचा आणि मेनचा पेपर टू यांची एकत्रितपणे तयारी कशी करायची, याचा सुद्धा एक युट्यूब लाईव्ह आपण मागे केलेला आहे, तो आवर्जून बघून घ्या. एम के स्नॅपर वगैरे सगळे विद्यार्थी, अमोल, राहुल, ठीक आहे. तर हा सिलेबस आहे, हा सिलेबस तुम्ही बघून घ्यायचा आहे, याचे स्क्रीनशॉट तुम्ही लागलीच काढून घ्यायचे आहेत. ठीक आहे, हा एकूण नऊ मुद्द्यांमध्ये हा सिलेबस आहे. अर्थव्यवस्थेला आणि राज्यव्यवस्थेला, विज्ञान तंत्रज्ञानाला या सिलेबसमध्ये पेपर टूला हे महत्त्व जे आहे हे जास्त देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर P S I foundation course हा आपला तीन जूनला सुरू होतोय. ॲडमिशन त्याचे ओपन आहेत, ऑनलाईन त्यासोबत ऑफलाईन दोन्ही माध्यमातून महाराष्ट्रातील सर्वात उत्तम अशा मार्गदर्शकांमार्फत आणि त्यासोबतच जे विद्यार्थी आता पी एस आय पदी निवडले गेलेले आहेत त्यांच्या मेंटॉरशिप खाली हा प्रोग्राम आपण चालवणार आहोत की जेणेकरून तुम्हाला पहिल्या अटेम्प्टमध्ये पी एस आय कसं होता येईल याच्याबाबत आम्ही काळजी घेणार आहोत. आणि ही बॅच सुरू झालेली आहे, ध्येयवर्धी बॅच तीन जूनपासून सुरू होते. ॲडमिशन सुरू आहेत. ॲडमिशनसाठी ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन किंवा ऑफलाईन जर भेटायचं असेल इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे येऊन तुम्हाला भेटायचं आहे. प्रत्यक्ष तुम्ही व्हिजिट करायचे आहे. आणि या बॅचसाठी एक स्कॉलरशिप टेस्ट आपण घेतोय. म्हणजे काय की या बॅचची ऑनलाईनची फी आहे आपली वीस हजार रुपये. आता प्रत्येकाची क्षमता नसते, आर्थिक अडचण असते, फीज परवडत नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही आज वीस तारखेची आजची स्कॉलरशिप टेस्ट किती लोकांनी दिली कमेंट करून सांगा. जर नसेल दिली तर आपण ही स्कॉलरशिप टेस्ट एकतीस मेला परत एकदा घेणार आहोत आणि ही शेवटची संधी असेल तीन जूनच्या बॅचसाठी. जर आपल्याला किती टक्क्यापर्यंत, सत्तर टक्क्यांपर्यंत सवलत मिळवायची असेल तर आपल्याला ही स्कॉलरशिप टेस्ट देणं मस्ट राहील. तर अशा पद्धतीनं तुम्ही चांगली तयारी करा. आम्ही कायम तुमच्यासोबत आहोत, आपला यूट्यूब चॅनल कायम तुमच्यासोबत आहे. चांगल्या चांगला कंटेंट घेऊन आपण इथे भेटत राहू. ठीक आहे. I will study and I will win. Thank you. Wish you all the best.